नमस्कार, माझे नाव उमाकांत वेणुनाथ शेळके, राहणार शिंगवे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा तेरा एकोणतीस. माझं हे रोप आज बारा दिवसात झालेलं आहे, परंतु हे आठ दिवस दिसत नव्हतं, म्हणजे एकदम असं पातळ दिसायचं आणि पिवळसर होतं एकदम. परंतु मी पुणतांबा या ठिकाणी न्यू हरित क्रांती कृषी सेवा पुणतांबा काळे साहेब यांच्याकडे गेलो. त्यांनी मला हे फायटोजेल आणि सुपर ऍक्टिव्ह त्याचबरोबर फवारलं, तर मला तीन दिवसात याचा पूर्ण रिझल्ट आलेला आहे. रोप एकदम हिरवगार झालेलं आहे, पिवळपणा त्याचा पूर्ण गेलेला आहे आणि रोपाची हाईट पण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो, हे औषधाचा एक तरी तुम्ही स्प्रे घेऊन बघा, तुम्हाला याचा पूर्ण रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के रिझल्ट. आणि पाऊस इतका झाला का रोप टाकल्यापासून अकरा दिवस पूर्ण पाऊस चालू होता. त्याच्यातून हे रोप फक्त या औषधांना शेवटचे पाच दिवस झालेलं भरपूर पावसातून सुद्धा वाचलेलं आहे. त्याच्यामुळे हे औषध सुपर ऍक्टिव्ह आणि फायटोजेल त्या पंपाच्या प्रमाणे देतात आपल्याला. असं पूर्ण रिझल्ट एकदम सुंदर भेटलेला आहे. तुम्ही पुणतांबा या ठिकाणी न्यू हरित क्रांती कृषी सेवा केंद्र अक्षय शेटकाळे यांच्याकडे जा, ते तुम्हाला पुरेपूर सल्ला देऊन चांगल्या रोपाची गुणवत्ता वाढवून देतील.